मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले आहात आणि आणि मी पण बरं आहे. आणि मी सध्या फिरत आहे इकडून तिकडं, तिकडून इकडं. हे बघू शकता तुम्ही जॉन जे. आता चाललोय मी फिरायला वावर. आणि हे बा जॉन जे बी आमच्यासोबत येऊ राहिला. तिकडं माणसं आहे. ढग नाही आज, म्हणजे सूर्यास्त होऊ राहिला. आता चाललोय मी फिरायला तिकडच्या वावरात. मित्रांनो, इकडं हरभरे आहे आणि आता सध्या मी चाललेलो आहे तिकडच्या वावरात. आणि इकडं कापूस आहे. हे बघू शकता मित्रांनो, हे आमचा गहू आहे आणि पार तिथपर्यंत आहे आणि बरंच मोठा झालेला आहे. इथं पाईपलाईन आहे. इकडं तुम्हाला ते दिसू राहिलं का तुम्हाला? ते तिकडं आमचं आकडा आहे, तिकडं काकाचं आहे आणि तळ्याच्या तिकडं परत काकाचं आहे. हे आहे काकाचं वावर. आणि आणि जॉन जेवण मागं आलेलं आहे. आता इकडे बगीचा आहे आणि पुढे समोर एक बगीचा आहे. आता मित्रांनो, तुम्हाला तिकडे एक दाखवलं होतं आणि जॉन जे आमच्या माग माग चालू आहे. आणि इकडे एक वावर आहे मोसंबीचं. तर मित्रांनो, आलोय आपण इकडं गावाच्या वावरात आणि आणि प्लस त्याची तूर पण आहे, होऊ शकता. इकडं हे इकडून मी आलो तिथपर्यंत आहे, इकडून तिथपर्यंत आहे, त्या झाडापर्यंत तिथपर्यंत. तर मित्रांनो, चाललोय आता परत आखाड्यावर. आणि I hope की तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. तर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय.